चला इजे चकड्यावाले टोकन पावते आणा, बक्षीस घेऊन जा.
घ्या मधल्या पाठीवरचे प्रेक्षक मागे सरका. उजव्या साईडला बघा प्रेक्षक आहेत ते मागे घ्या. गाडी आली, पुन्हा एकदा लक्ष द्या.
दिनेश बैल मारे मुक्काम मुद्रे यांच्याकडून कॉमेडी 200 रुपयाला आभारी, धन्यवाद.
किती गाड्या बाकी आहेत खाली? विजय गाडा मालकांनी टोकन पावत्यांना बक्षीस घेऊन जा. विजय गाडा मालक. आणि गवालीकरांचा राम आणि संतोष शेठ खुणे यांचा शंकू विंजोरचे गुलाबचा मानकरी, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. अहो ऑल इंडिया आपल्या खाली चला, मध्ये गाड्या टाकतात बघा, आमच्या तक्रार आले. चला ऑल इंडिया पंच खाली चला. आणि सत्यम निलेश भोईर आणि स्वराज अँकर गवाली रोहन शेठ आगाने यांचा राम बिंजोरच्या गुलालचा मानकरी, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
सहकार्य करा, समोर लक्ष द्या, सुंदर लढत सुरू आहे. समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा, निर्वाज वर्चस्व.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
आणि विंजोरच्या गुलालचा मानकरी बघा पाखरे आणि बागड 50-50 कुमारी रिया जयेश शेठ पाटील सोनारपाडा, आपलं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन.
विंजोरचे गुलालाचे मानकरी श्री बाळलिंग प्रसन्न सोनू शेठ भूपतराव कडाव हे विंजोरचे गुलालाचे मानकरी.